गेले आणि ते या परिषदेत जास्त करून गाजले.
गाजले. ते सगळे गाजलेच, पण महाराष्ट्राने सुद्धा यंदा दावोस परिषदेमध्ये जवळजवळ तीस लाख कोटी रुपयांचे गुंतवणूक करार केलेले आहेत. त्यामुळे आपण आता थोडं आपल्या राज्यावर येऊया की गेल्या वेळच्या तुलनेत या करा करारांची किंमत जवळजवळ दुप्पट झाली आहे. तर हे यश आहे का आणि या यशाचा अन्वयार्थ आपण काय लावाल?
हे निश्चितच यश आहे. हे जसं महाराष्ट्राचं यश आहे तसंच हे भारताचं यश आहे, कारण या सगळ्या बदलत्या राजकीय आणि आर्थिक अस्थिरतेमध्ये भारत हे एक शांततेचं आणि स्थैर्याचं एक बेट म्हणून जगाच्या पुढे आलेलं आहे. जर यावर्षी आपण बघणार असाल तर प्रजासत्ताक दिनी युरोपीय महासंघाचे प्रमुख पाहुणे उर्सुला वांडरलिन आणि अँटोनियो कोस्टा हे आहेत.
बरोबर. हो. हो.
त्याच्या आधी जर्मनीचे चॅन्सलर, पुढच्या महिन्यात फ्रान्सचे अध्यक्ष, ब्राझीलचे अध्यक्ष, अनेक जागतिक नेते भारतात येऊन गेलेत, येणार आहेत आणि त्याच्यामुळे संपूर्ण जग भारताकडे, पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाकडे आशेने बघतंय.
येणार आहेत. हं. हं.
भारत सरकारने गेल्या काही वर्षापासून दावोस इथल्या परिषदेत आपल्याकडच्या दहा राज्यांची निवड करून त्यांच्या नेत्यांना पाठवण्यासाठी त्यांना तिथे जायला परवानगी दिलेली आहे.
दिली ते.
आणि महाराष्ट्र हे भारतातलं कायमच आघाडीचं राज्य राहिलेलं आहे. थेट परकीय गुंतवणूक असेल, उद्योग असेल, तंत्रशिक्षण असेल, सगळ्यांमध्ये महाराष्ट्र देशाचं नेतृत्व करतं आणि त्यामुळे स्वाभाविकच आहे की महाराष्ट्राचं नेतृत्व करणारे देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री म्हणून एका मोठ्या शिष्टमंडळासह दावोस येथे गेले होते आणि ज्या प्रकारचं स्थैर्य, राजकीय स्थैर्य आता महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेलं आहे आणि वेगाने काम करणारं सरकार महाराष्ट्रात आहे ते बघता भारतातल्याही दहा राज्यांपैकी सगळ्यात जास्त मागणी, सगळ्यात जास्त लक्ष हे महाराष्ट्राकडे होतं, हे आज यावेळेला दिसून आलेलं आहे.
हं. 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 बरोबर आहे. आपले अनेक स्टॉल सुद्धा तिकडे होते. पण.